नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुंग आणि सुखवाडी दरम्यान असलेली धोकादायक विहीर आता इतिहास जमा होणार आहे. पूर्वी जनता न्यूजनं या विहिरीबाबतची बातमी प्रसारित केली होती आणि त्यानंतर या रस्त्याचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरनी तात्काळ फलक लावून दक्षतेचा दाखला दिला होता. मात्र आता या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. पलूस कडेगावचे कर्तबगार आमदार डॉक्टर विश्वजित कदम सुखवाडी तुंग पुलामार्गे जात असताना ग्रामस्थांनी या विहिरीबाबतची माहिती त्यांना दिली. विश्वजित कदम यांनी विहीर मालक शेतकरी आदिनाथ मिनचे यांच्याशी चर्चा केली. शासनाच्या मदतीनंतर विहीर मोजवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ नये, अपघात होऊ नये म्हणून डॉक्टर पतंगराव कदम ट्रस्टच्या वतीनं आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी शासनाच्या मदतीची वाट न पाहता तात्काळ 2 लाखाची मदत जाहीर केली असून सध्या विहीर मोजवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. याचबरोबर हा रस्ता विस्तारित करून डांबरीकरण करण्याच्याही सूचना आमदार कदम यांनी दिलेल्या आहेत. या संवेदनशील निर्णयाबद्दल सुखवाडी आणि परिसरातील ग्रामस्थांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचं मनापासून आभार मानलेले आहेत. Janta News, Bhilwadi.